नमस्कार, Bhumika's fashion designer and vlog या माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचं खूप खूप अगदी मनापासून स्वागत. तर बघा, ठरल्याप्रमाणे आपण आहे ना, मी तुम्हाला बोलली होती को 16-17 तारखेपासून तुम्हाला मी रोज व्हिडिओ टाकत जाईल. तर बघा, ॲडजस्टमेंटनुसार कपडे तर खूप आहे, कारण आता आहे ना सीझनचा टाईम आहे, लग्न सराई सुरू झाली आहे, त्याच्यामुळं मग. तर बघा, मी आज तुम्हाला आहे ना ती छातीच्या मापाची ब्लाऊज डिझाईन दाखवणार आहे. तर ज्या कोणी मैत्रिणी असतील त्यांना ती छातीचं माप काढायला जमत नसेल किंवा पेपर पॅटर्न जमत नसेल तर तुम्ही माझ्या चॅनलवरती जाऊन ती छातीच्या मापाची पेपर कटिंग कशी केलेली आहे मी ती दाखवलेली आहे. खूप छान पद्धतीने ती तुम्ही जाऊन त्या प्रकारे कटिंग करू शकता. तर बघा, चला आता आपण आपल्या म्हणजे कामाला सुरुवात करू. तर बघा, उंचीचे सगळं मी तुम्हाला दाखवलं होतं स्क्रीनवर, त्या पद्धतीने सगळं केलेलं आहे. उंची, मोंढा, शोल्डर, गळा, बाकीचं सगळं. तर बघा, इथं 9चा गळा आहे आणि ती छातीचं माप आहे. तर बघा, अगोदर काय करायचं आहे, अस्तरवरती जो आपल्याला ज्या डिझाईनचा गळा शिवायचा आहे ना त्या डिझाईनचा आकार देऊन घ्यायचा आहे अस्तरवरतीच. आता इथं मी पानगळा घेतलेला आहे आणि आतमध्ये मी तुम्हाला अशा प्रकारे पॅच टाकणार आहे. तर बऱ्याच मैत्रिणींना पॅच कसं टाकायचं ते जमत नाही, तर व्हिडिओ स्किप न करता तुम्ही पूर्ण बघा, म्हणजे तुम्हाला पॅचवर्क ब्लाऊज किंवा पॅच कसा टाकायचा हे डिझाईन तुमच्या लक्षात येईल. बरेचसे आता नवीन सबस्क्रायबर माझे आहेत, तर त्यांना प्रॉब्लेम नको म्हणून मी हा पूर्ण व्हिडिओ मी तुम्हाला दाखवणार आहे. तर बघा, अशा प्रकारे हा पॅच आपल्याला काढून घ्यायचा आहे. अगोदर काय करायचं, गळा काढून झाल्यानंतर अस्तरवरतीच काढायचा आहे. तर बघा, इथं आपल्याला आता जॉईंट पॅच आहे ना तो, त्याच्यामुळं जॉईंटच पॅच काढायचा आहे. तर इथं आहे ना आपण एक सिंगल कपडा घेऊ, म्हणजे डबल कपडा त्याची डबल घडी करून घेऊ आणि त्याच्यानंतर जो आपला वरचा साईडचा भाग आहे ना तो नाही वाढवायचा आणि खालच्या जो टिपमध्ये जाणार आहे ना आपण शिवताना जी टिप मारणार आहोत ना तिथं अर्धा ते पाऊण इंचची जागा सोडून अशा प्रकारे आखून घ्यायचं, कारण आपल्याला शिलाई करायची आहे, त्याच्यामुळे वाढवा कपडा कापून घ्यायचा आणि मग नंतरून व्यवस्थित आहे त्या आकारावरती कट करून घ्यायचा. तर हा बघा, अस्तरवरती आपला पॅच तयार झालेला आहे. मी एकच पॅच दाखवते आणि खास म्हणजे नवीन शिकणाऱ्यांना खूप सोपा आहे आणि अगदी इझी पद्धतीने जमेल तुम्हाला. तर बघा, इथं मग नंतरून काय करायचं, कॅनव्हासवरती, कारण पॅचला जर कॅनव्हास लावला ना तो पॅच आपला खूप म्हणजे प्रॉपरली व्यवस्थित ब्लाऊजला बसतो. त्याच्यामुळं नेहमी पॅच काढताना नवीन शिकणाऱ्यांनी शक्यतोवर कॅनव्हासचा वापर करत जायचा. तर बघा, इथं हा साडीचा काठ आहे कलर कॉम्बिनेशनमध्येच. तर इथं अस्तर कटिंग झाल्यानंतर मग कॅनव्हास कटिंग करायचे आणि नंतरून आहे त्या काठावरती आपल्याला हा पॅच काढून घ्यायचा आहे. तर अशा पद्धतीने कट करून घ्यायचा व्यवस्थित. आकार मात्र चुकवायचा नाही, कारण आपला पॅचचा आकार आहे तोच राहू द्यायचा व्यवस्थित.
आणि त्याच्यानंतर पॅच कसा जोडायचा मी हे तुम्हाला सांगते. तर अगोदर काय करायचं, अगोदर जो आपला मेन कपडा ज्याच्यावरती आपण पॅच काढलेला आहे, ज्या काठावरती तो काठ अगोदर खाली ठेवायचा, त्याच्यानंतर अस्तर ठेवायचा. तुम्हाला जर पायपिंग करायची नसेल वरच्या बाजूने तर, आणि त्याच्यानंतर मग कॅनव्हास ठेवून घ्यायचा. बघा अशा प्रकारे तुम्ही बघू शकता, असं व्यवस्थित करून घ्यायचा. आकार आपला व्यवस्थित आला पाहिजे त्या पॅचचा. आणि मग नंतरून सेफ्टी पिना लावून घ्यायच्या व्यवस्थित. हे बघा अशा प्रकारे मग पिना लावून घ्यायच्या दोन्ही साईडनी, म्हणजे जो आपला आकार किंवा कपडा इकडं तिकडं सटकणार नाही. याच्यामुळे पिना लावल्या म्हणजे तुम्हाला खूप इझी पद्धतीने जॉईंट करायला जमेल. तर अशा प्रकारे व्यवस्थित शिलाई मारून टिप मारून घ्यायची. टिप मारताना तिन्ही कॅनव्हास, अस्तर आणि मेन फॅब्रिक, मेन कपडा हे तिन्ही जॉईंट करायचे आहेत. आणि हा टोक आहे इथं ना, इथं व्यवस्थित आकार देऊन घ्यायचा. उरलेले धागे दोरे व्यवस्थित कट करून टाकायचे. मग असं थोडे छोटे छोटे कट्स मारून घ्यायचे, राहिलेल्या पिना काढून घ्यायचे व्यवस्थित. आणि मग नंतरून आपल्याला अशी दाबटीप मारायची आहे. बघा अशी अशी दाबटीप मारून घ्यायची व्यवस्थित. दाबटीप मारताना काळजी घ्यायची की खालचा आपला अस्तरचा कपडा आहे तो वरती दिसला नाही जाणार आहे याची. हा बघा पूर्ण पॅच आपला तयार झालेला आहे. आणि आता टीप मारायची म्हटली तर आपण अस्तरचा जो कपडा आहे त्याच्या आकारावर टीप मारून घ्यायची आतमधून अशा प्रकारे. आणि राहिलेला कपडा जो आहे ना तो कट करून टाकायचा व्यवस्थित, म्हणजे आपली फिनिशिंग प्रॉपरली व्यवस्थित येईल आणि गळा पण डीपली आणि सुंदर दिसेल. तर बघा आता आपला पॅच तयार झालेला आहे इथं. आता आपण काय करू, पाठीमागचा भाग जो आहे ना तो जॉईंट करून घेऊ. अस्तर आणि मेन फॅब्रिक म्हणजे मेन कपडा असा अगोदर ठेवून घ्यायचा, खास नवीन शिकणाऱ्यांसाठी. सीध्या बाजूवरती अस्तर ठेवून घ्यायचा आणि नंतरून पिना लावून घ्यायच्या व्यवस्थित. पिना लावण्याचा एक हेतू असतो की जो आपला गळा जो आहे ना, गळ्याचा आकार तो प्रॉपरली गळ्याचा आकार येतो, त्याच्यामुळे मग व्यवस्थित पिना लावून घ्यायच्या. आणि मग गळ्याला टीप मारून घ्यायची आणि खाली जो कमरेचा भाग आहे त्या साईडला पण व्यवस्थित टीप मारून घ्यायची. फिनिशिंग आपली प्रॉपरली आली पाहिजे.
तर इथं बघू शकता मी आता इथं गळ्याचा प्रॉपरली आकारानुसारच मी इथं टीप मारून घेते आहे. आणि टीप मारून मग घेतल्यानंतर मग इथं आपण जे पिना लावलेल्या आहेत त्या व्यवस्थित काढून घ्यायच्या. आणि इथं खाली पण मी पट्टी न लावता दाब टीप मारणार आहे. तर बघा अस्तरच्या आकारावर इथं व्यवस्थित टीप मारून घ्यायची आणि मग नंतर ह्या पिना काढून घेते. आता पिना काढून झाल्यानंतर जो गळ्याचा आकार आहे तो मेन फॅब्रिक कट करून घ्यायचा अस्तरच्या आकारावरच. आणि छोटे छोटे त्याला पण कट्स मारून घ्यायचे. आणि जो मेन कपडा आहे ना तो आतमधून हात घालून असा व्यवस्थित काढून घ्यायचा. इथं बघू शकता अस्तर बरोबर आपला आतमध्ये गेला आणि जो आहे तो गळा वरती आला. तर मग इथं आपल्या गळ्याला दापटीप मारून घ्यायची व्यवस्थित. दापटीप मारताना मी तुम्हाला नेहमी सांगत असते की अस्तरचा कपडा, आता इथं बघा ह्या कलरचा अस्तर नव्हता, मी अशा कलरचा अस्तर घेतला आहे, कारण घरचा ब्लाऊज आहे, गिरायकाचा नाही, त्याच्यामुळं मी घेतलेला आहे हा अस्तर. तर तुम्ही जर नवीन शिकणारे असतील तर प्रॉपरली जो कपडा आहे त्याच कलरचा अस्तर तुम्ही लावत चला. आता इथं घरचा होता, वापरायचा होता ब्लाऊज, त्याच्यामुळे मी हा अस्तर लावला आहे. पण म्हटलं चला डिझाईनचा आपण पॅचचा गळा शिवू आणि म्हणजे मग तुम्हाला पण शिकायला भेटेल ह्या हेतूने मी इथं हा पॅचवर्क ब्लाऊज डिझाईन मी तुम्हाला दाखवत आहे. तर बघा मग खालच्या साईडने पण व्यवस्थित टीप मारून घ्यायची. टीप मारून झाल्यानंतर काय करायचं, प्रॉपरली अस्तर जो आहे ना, अस्तर आणि मेन फॅब्रिक म्हणजे मेन कपडा तो पूर्ण जॉईंट करून घ्यायचा. आणि जॉईंट करून झाल्यानंतर उरलेला जो कपडा आहे तो व्यवस्थित कट करून टाकायचा, म्हणजे आपली फिनिशिंग ही प्रॉपरली येईल व्यवस्थित मस्त. तर इथं बघू शकता आता हा उरलेला कपडा आपण कट करून घेऊ. आणि हे माप तुमच्या लक्षात आलं असेल, तीच छातीचं माप आहे, छोटं माप आहे, त्याच्यामुळं मग गळा पण जास्त मोठा नाही घेता येणार, 9 किंवा 9.5 पर्यंतचाच गळा व्यवस्थित दिसतो ती छातीच्या मापाला. तर इथं बघा, इथं आता आपण टक्स टाकून घेऊ. टक्स किती, 4.5 इंचावरती 2.5 ते 3 इंचाचे टक्स टाकायचे आहेत आपल्याला ती छातीच्या मापाला. टक्स टाकताना हे बघा असं प्रॉपरली वरतून जॉईंट करून घ्यायचं, कट नाही करायचं. कट करून आणि परत डबल टिप नाही मारायची, तर टिप मारतानाच असा फिरवून घ्यायचा, म्हणजे जो टक्स आहे तो आपला उसवला जात नाही, दोरा निघला जात नाही. हे खूप महत्त्वाचं आहे, हे लक्षात ठेवायचं.
आणि नंतर आपण आहे ना आहे त्या गळ्याला आपण लेस लावून घेऊ. लेस तुम्ही कलर कॉम्बिनेशनमध्ये तुम्हाला किंवा तुमच्या कस्टमरला जी आवडेल त्या पद्धतीने तुम्ही लावू शकता. आता इथं मी गोल्डन कलरची लेस लावलेली आहे. आणि एक लक्षात ठेवायचं, लेस लावताना काय करायचं, गोल्डन कलरची जर लेस लावत असेल तर त्याच कलरचा तुम्ही वरच्या साईडनी दोरा पण लावून घ्यायचा व्यवस्थित. तर इथं थोडंसं तिरकं घडी करून मग ही लेस आपली प्रॉपरली व्यवस्थित त्याला आकार येईल पानगळ्याचा. तर इथं बघा लेस पण लावताना दोन्ही साईडनी टिप मारायची, म्हणजे ती लेस आपली प्रॉपरली त्या ब्लाऊजला बसते, कुठेही म्हणजे धागेदोरे निघत नाही किंवा अशी उचकली जात नाही, व्यवस्थित बसते दोन्ही साईडनी टिप मारली तर. आणि लवकर निघण्याचा चान्स नाही राहत तिला, त्याच्यामुळं मग दोन्ही साईडनी टिपा मारत जायच्या जेव्हा आपण लेस लावतो तेव्हा. तर इथे मी त्याच आकारावर डबल लेस लावून घेणार आहे, थोडासा अर्धा पाऊण इंचाची जागा सोडून, म्हणजे जी गळ्याची आपली फिनिशिंग आहे ती मस्त येईल. आता ही लेस थोडीशी ब्रॉड आहे त्याच्यामुळं मग डबल टिप मारणं गरजेचंच आहे. तरी पण मग छोटी जरी लेस असली ना तरी पण मग डबल टिपच मारत जायची, म्हणजे लवकर लेस निघत नाही धुतानी वगैरे अशी. तर इथं बघा आपण डबल लेस लावून घेतलेली आहे त्या आकारावरती आणि खूप छान अशी फिनिशिंग आलेली आहे, तुम्ही बघू शकता. खास नवीन शिकणारे पण आणि प्रॉपरली असं जरी गळा ठेवला ना तरी तो गळा खूप छान दिसतो, पान आकाराचा गळा पण. पण मी इथं पॅच लावणार आहे. आपण पॅच काढून ठेवलेला आहे आणि तो जॉईंट पण केलेला आहे म्हणजे पूर्ण. तर इथं बघा आता आपला प्रॉपरली गळा शिवून आणि लेस वगैरे लावून झालेलं आहे. आणि आता इथं आपण पॅच लावून घेऊ. तर पॅच लावण्या अगोदर आपण पॅचला पण असे व्यवस्थित मस्त छानपैकी असे एक लेस लावून घेऊ. आहे त्याच आकाराची कलर कॉम्बिनेशनमध्ये आहे तीच लेस लावून घेऊ, थोडीसं अंतर ठेवून त्याच्यावरती. तर मला जे नवीन कोणी म्हणजे असतील बघणारे तर सबस्क्राईब करायला विसरू नका आणि व्हिडिओ माझे आवडत असतील तर लाईक पण करा, शेअर पण करा, जेणेकरून दुसऱ्याला पण शिकायला मिळतील ह्या हेतूने. तर इथं बघा आपल्या पॅचला पण लेस लावून झालेली आहे आणि खूप सोपं आहे. खास म्हणजे नवीन शिकणारे पण खूप इझी पद्धतीने हा पॅच लावू शकतात. तुम्ही कुठल्याही कलर कॉम्बिनेशनचा किंवा कुठल्याही ब्लाऊजच्या आकारावर 30 32 छातीच्या कोणत्याही मापावर तुम्ही ही डिझाईन करू शकता आणि खूप छान पद्धतीने आणि खूप सोपी आहे.
तर काय करायचं, पॅच लावताना डबल टिप मारायला विसरायचं नाही आहे. त्या आकारावरती पॅच तयार करण्या अगोदरच मी तुम्हाला सांगितलं होतं की अर्धा ते पाऊण इंचाची जागा जास्तची सोडायची, कारण हे बघा अशा प्रकारे आपल्याला तो पॅच जॉईंट करावा लागतो, टीप मारावी लागते ना त्याच्यामुळं. तर पॅच लावण्या अगोदर मी हे बघा अशा पिना पण लावून घेतल्या होत्या. तर माझा व्हिडिओ कसा वाटला मला कमेंट करून नक्की सांगा. व्हिडिओला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका आणि असेच नवीन नवीन व्हिडिओ बघण्यासाठी माझ्या चॅनलचं बेल आयकॉन बटन दाबा, म्हणजे तुम्हाला नवीन नवीन व्हिडिओ बघायला भेटतील रोजच्या रोज.